पंढरपूरला नियमितपणे वारीला जाणारा एक वारकरी जेव्हा चंद्रभागेत स्नानाला गेला तेव्हा त्याला चंद्रभागेत जे दिसलं ते पाहून त्याला धक्का बसला. पांडुरंगाचा निस्सीम भक्त जो एकही वारी चुकवत नाही, पण जेव्हा त्याला चंद्रभागेत हे दिसलं त्याने तात्काळ आपल्या मोबाईलमध्ये याचा व्हिडिओ काढला आणि तो यूट्यूबवर टाकला, ज्याला तब्बल दहा लाख लोकांनी पाहिलंय. आता चंद्रभागेत फक्त हेच पाहायचं राहिलं होतं असं त्या वारकऱ्याचं म्हणणं आहे. विषय फार गंभीर आहे. व्हिडिओमध्ये वारकरी म्हणतोय मला हे सांगायचं नव्हतं पण तरी मी सांगतोय. मग काय घडलं नेमकं चंद्रभागेमध्ये? का हा व्हिडिओ इतका व्हायरल झालाय? अखंड महाराष्ट्राचा देव असलेले विठ्ठल रुक्माई च्या पंढरपुरातील चंद्रभागेमध्ये असं काय घडलं? एक अशी धक्कादायक घटना चंद्रभागेत घडली ज्यामुळे संपूर्ण वारकरी संप्रदायाला विचार करायला भाग पडले. पंढरीच्या विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहते ती चंद्रभागा नदी. ही एक नदी नाही तर ती आपल्या लाखो वारकऱ्यांच्या श्रद्धेचं आणि भक्तीचं प्रतीक. आषाढी एकादशी अगदी तोंडावर आली. लाखो वारकरी दिंड्या घेऊन पंढरपुराच्या दिशेने मार्गस्थ होणार आहे. विठ्ठलाच्या दर्शनापूर्वी चंद्रभागेत पवित्र स्नान करण्याची आपली शतकानुशतके जुनी परंपरा आहे. चंद्रभागेत आंघोळ करणं अत्यंत पुण्याचं काम मानलं जातं. पण याच पवित्र चंद्रभागेत एका वारकऱ्याला असा काही अनुभव आला की तो पाहून आपले सगळे विचार आपण करायला लागू. सर्वांना धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. देवाच्या दारात चंद्रभागेत असं का घडू शकतं असं प्रश्नचिन्ह निर्माण होतंय. तो वारकरी सांगतोय विषय तसा गंभीर आहे. त्याला आधी वाटलं की मी सांगितलं पाहिजे. एक विचार त्याच्या मनात आला की जाऊ दे तिकडं, कशाला सांगायचं. पण नाही, त्याने विचार केला. तो म्हणाला चला सांगूनच टाकतो. त्या वारीच्या दिवशी तो पंढरपूरला आला. चंद्रभागा नदी म्हटलं की आंघोळ करूयात, विठुरायाचं दर्शन करून आपल्या घराकडे जाऊयात असं म्हणून तो जेव्हा चंद्रभागेकडे आला, पण इथं आल्यावर त्याला एक वेगळीच गोष्ट बघायला मिळाली. त्याला खरं सांगायचं होतं पण खूप खूप वाईट वाटत होतं. इतकं वाईट वाटत होतं की त्याला शब्दही फुटत नव्हते सांगताना, कारण की पांडुरंगावर त्याची निस्सीम भक्ती होती. पण शेवटी इलाज नव्हता म्हणून त्याने सांगून टाकलं. तो वारकरी पुंडलिकाच्या मंदिरा शेजारी उभा होता. त्यानं पाहिलं ते थक्क करणार होतं. त्याच्या व्हिडिओमध्ये त्याने दाखवलंय की किती घाणीचं साम्राज्य आहे. होय, घाण. तो वारकरी म्हणतोय काय सांगू तुम्हाला, मला खरंच असं वाटायला लागलंय की मी देवाला आलोय की कुठल्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर आलोय. त्याने ते दृश्य पाहिलं आणि सर्वत्र कचराच कचरा होता. प्लास्टिकच्या पिशव्या, घाण प्रसाद खाल्लेल्या पत्रावळ्या आणि नको नको त्या वस्तू तिथं फेकलेल्या होत्या. आणि पुढे जाऊन तर त्याला अशी विचित्र गोष्ट दिसली की त्यामुळे कुणी चंद्रभागेत आंघोळ करायला उतरणार देखील नाही अशी त्याला भीती वाटली. त्याने सांगितलं, कॅमेरा जवळ येऊन दाखवलं. त्या म्हटलंय की तुम्ही तोंडावर डोळ्यावर हात ठेवाल इतकी घाण कंडिशन आहे असं त्याने म्हटलेलं आहे.
पवित्र चंद्रभागेच्या तीरी कचऱ्याचे ढिगारे जे आहे ते पाहून त्याचं मन विषण्ण झालं. त्या वारकऱ्याने पुढे जे काही सांगितलं ते अधिकच धक्कादायक होतं. तो म्हणाला, हे पहा, हे मंदिर आहे. मंदिराच्या तुम्हाला जर शिखर दिसतंय तर या शिखराच्या एकदम बाजूला म्हणजे मंदिरा अगदी चिटकूनच अतिशय मोठी घाण त्या ठिकाणी आहे. अगदी मोठा कचरा, एखादा उकांड्यासारखं वातावरण तिथे तयार झालंय. प्लास्टिकच्या पिशव्या आहेत, घाण आहे, इतर घाणेरड्या गोष्टींचा ढिगारा आहे. सगळ्यात गंभीर भाग म्हणजे तिथून एक पाण्याची गटार सारखा एक त्या ठिकाणी एक नाली काढलेली आहे आणि ही नाळी जे गटारासारखं पाणी आहे तर ते गटारासारखं पाणी जातंय आणि हे सरळ जातंय चंद्रभागा नदीत मिसळतंय. पहा, मंदिरा शेजारीच अगदी मंदिराला चिटकूनच या दृश्याने त्या वारकऱ्याला ते दृश्य पाहून तो सुन्न झाला. कोट्यावधी भाविक यात स्नान करतात. चंद्रभागेत गटाराचे घाणेरडे पाणी थेट मिसळताना पाहून त्याला देखील अगदी त्या ठिकाणी वाईट वाटलेलं आहे. तो वारकरी कळवळून म्हणतो, आता तुम्ही मला सांगा, या घाण पाण्यात म्हणजे गटारापेक्षा पण घाण पाणी आहे, गटार चांगलं म्हणायची बारी आहे, या पाण्यात तुम्ही सांगा आता कशी आंघोळ करायची. त्याने दाखवलेल्या दृश्यात लांबून लांबून आलेल्या माय माऊली लोक स्नान करत होते, पण या अवस्थेत त्यांना पाहून त्यांचे डोळे पाणवले. ही कंडिशन बघून तुम्हाला खरं सांगतो, कोणी इथे आंघोळ करायची इच्छा तयार होईल का कोणाची? हा प्रश्न त्याने आपल्या समोर आणि सगळ्या समोर मांडला. त्या वारकऱ्याने प्रशासनाच्या भूमिकेवरील देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केले. तुम्हाला इथली घाण बघितल्यावर लक्षात आलं असेल की प्रशासन इथलं काय करत असेल हेच समजना, असं तो म्हणतो. मंदिराच्या नावाखाली लाखो करोडो रुपयांचा दरवर्षी पैसा येतोय, पण इथं काही सुविधा नाही. ही अत्यंत वेदनादायक परिस्थिती आहे. चंद्रभागेंच्या वाळवंटाची देखील दुर्दशा झाली आहे. दशक्रिया विधीनंतरचे केस, ब्लेड, कपडे, पिंडांचे गोळे असे वाळवंटात पडलेले दिसतात. मृतांच्या अस्थी, कपडे आणि वस्तू चंद्रभागेत सोडल्याने नदी अजून प्रदूषित होत आहे. दशक्रिया विधीची भावना जरी असली तरी त्याची वेगळी अव व्यवस्था करणं आता खूप गरजेचं आहे. त्या वारकऱ्याला आणखी एक मोठी भीती वाटते. तो म्हणतो, मित्रांनो तुम्हाला खरं सांगू की हळूहळू या पंढरीच्या वारीला येणाऱ्याची लोक हळूहळू कमी होणार आहे. जी आपली जुनी पिढी होती ती म्हातारी कोतारी माणसं कशी असेल तशी या नदीत यायची, आंघोळ करायची, तीर्थ म्हणून याची पाणी प्यायचे. पण आता जी नवीन तरुण पिढी आहे, खरं सांगा ही तरुण पिढी या पाण्यामध्ये आंघोळ करेल का? तो प्रश्न विचारतोय. जर ही नवी जुनी पिढी एकदा संपली, हळूहळू निघून गेली आणि नवी पिढी ज्यावेळेस आता जी पंढरपूरच्या वारीच्या दिशेने येत आहे, हा वारकरी म्हणून येत आहे, पण जेव्हा ते इतकी घाण पाहतील तर मग कसं होईल, ही वारी कशी चालेल? तो गोव्याचं उदाहरण देऊन ते पुढे म्हणतात की पंढरपूरला येणाऱ्या माणसांची संख्या कमी व्हायला लागली. जसं गोव्याला पाहिलं की गोव्याला देखील त्या ठिकाणी संख्या जी आहे ती कमी झाली आहे. तर अशा प्रकारे ही वारी बंद होऊ शकते अशी भीती त्या वारकऱ्याला वाटत आहे. या वारकऱ्याने आपला अनुभव मांडताना त्याने प्रशासन तसेच भाविकांवर जबाबदारी टाकली आहे. त्याने असं म्हटलं आहे की प्रशासनाची जबाबदारी नाही, भक्तांनी देखील कचरा टाकत असताना आपण कुठे काय टाकतोय, आपण कुठे काय करतोय याचं हे त्या ठिकाणी भान बाळगलं पाहिजे. जिकडं बघेल तिकडे घाण फेकत सुटलं नाही पाहिजे. आपण कुठे आहोत, देवाच्या ठिकाणी आहोत, आपल्याला जिथे त्या ठिकाणी कचरा कुंडी दिलेली आहे अशा ठिकाणी तिथे टाकलं पाहिजे. माता भगिनींना उघड्यावर बसावं लागतंय.
ही देखील खूप वाईट परिस्थिती आहे. त्यामुळे लोकांनी देखील, भाविक भक्तांनी देखील काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे, असं या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलं होतं. एक विदारक चित्र त्या ठिकाणी दाखवण्यात आलं होतं. पण एक आशेचा किरण, भाविक भक्तांसाठी एक आनंदाची बातमी अशी आहे की ते म्हणजे महाराष्ट्र शासनाने उचललं एक महत्त्वाचं पाऊल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता नमामी चंद्रभागा या प्रकल्पाची त्या ठिकाणी वेगवान तयारी सुरू करण्याचे आदेश दिलेले आहे. युद्ध पातळीवर या प्रकल्पाकडे लक्ष दिलं आहे. माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी सांगितले की नमामी चंद्रभागा या प्रकल्पाचं काम आता युद्ध पातळीवर सुरू आहे. चंद्रभागा नदीची स्वच्छता आणि संवर्धन यासाठी सरकार पूर्ण ताकदीनं काम करत आहे. नदीतील प्रदूषण कमी करणं, दशक्रिया विधीची व्यवस्था वेगळी करणं, नदीकाठच्या परिसराची स्वच्छता राखणं यावर भर दिला जात आहे. पंढरपुरात करोडो रुपयांच्या योजनाची केवळ घोषणा नाही तर त्याची पूर्तताही करणं आता गरजेचं आहे, हे सरकारने आता ओळखलं आहे. या आषाढी एकादशीच्या निमित्ताने शासनाने चंद्रभागा स्वच्छ आणि निर्मळ करण्यासाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. वारकऱ्यांच्या भावनांचा आदर करत त्यांना स्वच्छ आणि भक्तिमय वातावरणात चंद्रभागेत स्नान करता यावं यासाठी सरकार कटिबद्ध आहे. हे निश्चितच कौतुकास्पद आहे. राज्य सरकारने हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला आहे आणि त्यावर युद्ध पातळीनं काम सुरू केलं आहे. हे पाहून वारकऱ्यांच्या मनात नक्कीच एक आशेचा किरण जागृत झालाय. आता लवकरच पंढरपूरची चंद्रभागा पुन्हा प्राचीन पावित्र्याने आणि निर्मलतेने नटलेली दिसेल अशी अपेक्षा आहे. या प्रयत्नाबद्दल शासनाचं मनपूर्वक अभिनंदन. त्या वारकऱ्याने व्हिडिओतून एक गंभीर संदेश दिलाय. या व्हिडिओमध्ये आता तुम्ही काय करायचं, हा व्हिडिओ शेअर तुम्ही करू शकता, ज्यामुळे आता जो व्हिडिओ आहे त्याला भरपूर व्ह्यूज आलेले आहेत, भरपूर प्रेक्षकांनी त्याला पाहिलेले आहे. पण ही प्रशासनाने आता त्यांच्यापर्यंत प्रयत्न सुरू केलेला आहे. पण प्रत्येक भाविक भक्ताचं त्या ठिकाणी एक जबाबदारी आहे की आपण कुठल्याही धार्मिक स्थळी, कुठल्याही पर्यटन स्थळी किंवा कुठेही जातो तर आपण जो आपला कचरा आहे किंवा आपल्याबरोबर आणलेल्या ज्या निरुपयोगी वस्तू आहे तर त्या कुठेही टाकून न देता कचरा कुंडीमध्येच टाकणं गरजेचं आहे. जर जागेवर कचरा कुंडी नसेल तर त्या तुम्ही दुसरीकडे जिथे कचरा कुंडी असेल तिथे नेऊन टाकल्या पाहिजे, कारण की प्रशासन प्रत्येक ठिकाणी लक्ष देऊ शकत नाही. आपल्या देवाची, आपल्या धार्मिक स्थळांची काळजी घेणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. त्यामुळेच आपण देखील प्रशासनाला सहकार्य करणं गरजेचं आहे, ज्यामुळे चंद्रभागेची स्वच्छतेसाठी प्रत्येकाने प्रयत्न करणं गरजेचं आहे. चला तर मग चंद्रभागेच्या या नवा प्रवासात आपणही सहभागी होऊया आणि वारीची ही महान परंपरा अशीच अविरत चालू राहू यासाठी प्रार्थना करूया. रामकृष्ण हरी.